हॅलो, नमस्कार. स्वागत करत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही जात आहोत माझ्या माहेरी, माहेरच्या गणपतीच्या दर्शनासाठी, कारण मी इथे पुण्यात घरी गणपती नाही बसवत. सो आम्ही आज तिकडे जात आहोत. तर त्याआधी सकाळी मी आमच्यासाठी मस्त चहा बनवला आणि आज गावी जायचं असल्यामुळे दुसरा काही नाश्ता करण्यासाठी वेळही नव्हता, म्हणून मग आमच्यासाठी चहा बिस्किट आणि आर्यनसाठी मेथी लाडू आणि दूध असा ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो. तर हे आहेत आमच्या सोसायटीचे गणपती बाप्पा. चला तर मग बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही इथे निघणार आहोत. तर आम्ही इथे काका हलवाई शॉपमध्ये बाप्पासाठी प्रसाद घ्यायला आलो आहे. इथे उकडीच्या मोदकांसोबत बाकी खूप साऱ्या व्हरायटीच्या स्वीट्स होत्या, तुम्ही बघू शकता. आणि इथे ना पार्किंगचा खूपच जास्त इश्यू होता, पण कशी तरी जागा भेटली आम्हाला पार्किंगसाठी. तर इथे आमचा प्रसाद घेऊन झालेला आहे बाप्पासाठी आणि आता आम्ही निघालो आहे. अरेश, आपण कुठे चाललोय?
मावले.
मामाकडे. कशासाठी? कशासाठी जातोय?
बाप्पासाठी.
बाप्पासाठी जातोय. तर आता आम्ही इथे लंचसाठी हॉल्ट घेत आहोत. आकाश प्युअर व्हेज हे हॉटेल नाशिक पुणे हायवेला लागतं. आम्ही मोस्टली इथेच लंच किंवा ब्रेकफास्ट करतो. खूप छान ऑप्शन्स आहेत इथे आणि यांची टेस्टही खूप छान आहे. तर आर्यन्शला खूप जास्त झोप आली होती, पण ह्यांचं गार्डन वगैरे बघून तो एकदम फ्रेश झाला आणि त्यांनी त्याचं जेवणही खूप छान एन्जॉय केलं. तर ह्यांचं इथे हॉटेलचं आणि गार्डनचं रेनोव्हेशनचं काम चालू होतं, पण आम्हाला आर्यन्शला तिथे गार्डनला काही घेऊन जाता आलं नाही. तर नेक्स्ट टाईम आम्ही त्याला नक्की घेऊन जाऊ. तर इथे आम्ही लंचमध्ये मागवलं होता चीज मसाला डोसा. आर्यन्शलाही खूप आवडतो. सध्या तरी आम्ही त्याला जे आवडतं तेच प्रेफर करतो, त्यामुळे तो जरा जेवतो तरी. आणि मग तो जेवला की मग त्याचा मूड पण छान असतो. पोट भरलं नसेल की मग तो पण खूप जास्त चिडचिड करतो आणि त्याचा त्रास आपल्यालाही होतो. तर बघा, तो त्याच्या डॅडासोबत मस्त त्याचं लंच एन्जॉय करतोय, छान अशा गप्पा मारत जेवण करतोय. त्यानंतर ना आम्ही त्याचंच फेवरेट व्हेज मंचुरियन ऑर्डर केलं आणि तेही त्याने खूप एन्जॉय केलं. ॲक्च्युली ह्यांची टेस्ट खरंच अप्रतिम आहे. बघा आर्यंश कसा व्हेज मंचुरियन खातोय आणि त्याला ना फोकने खायला खूप जास्त आवडतं.
तर लंचनंतर आम्ही दोघांनी मस्त गरम गरम चहा घेतला आणि मग निघालो. तर आत्ताच आमचं इथे लंच झालेलं आहे आणि आम्ही आत्ता निघालो आहे.
इकडे घे गाडी.
तर ऑन the way सासूबाईंचं माहेर लागतं, तर तिथे आजीबाबांना भेटून म्हटलं मग पुढे जावं. तर आता आम्ही तिकडेच जात आहोत.
ह्याच लेनला ठेव गाडी आणि इकडे ठेवतो. त्यामुळे मामा बोलते हो.
केलंय ऑन ना? तर इथे आजीबाबा आणि सगळ्यांना भेटून आम्ही निघालो होतो. खूप लेट झालेला. तर आत्ताच आम्ही इथे माझ्या मोठ्या आत्याकडे आलेलो आहे. आत्याला नात झाली आहे, सो तिला पण भेटायचं होतं आणि म्हटलं की चला आत्याच्या गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊन जाऊया. इथून आम्ही आत्ता माझ्या छोट्या आत्याकडे जाणार आहे, कारण आत्याने तिथे जेवण बनवून ठेवलं आहे. खरं तर ऑन the way आम्हाला खूप आमचे खूप सारे रिलेटिव्ज आहेत, तर असं होतं ना की आम्हाला सगळ्यांनाच भेटावं लागतं. मग कधी कधी आम्ही जाताना काहींना भेटतो, कधी येताना भेटतो, पण ह्यावेळेस आम्हाला येताना पॉसिबल होणार नाही आहे त्यांना भेटणं, म्हणून मग म्हटलं की चला जातानेच आपण सगळ्यांना सगळ्यांची भेट घेऊन जाऊया, म्हणून मग आम्ही इथे आत्ता आलेलो आहे. तर हे आहेत मोठ्या आत्याचे गणपती बाप्पा. तर त्यांनी खूप छान असं डेकोरेशन इथे केलेलं होतं आणि आत्या खूप जास्त एक्सायटेड होती, कारण ती फर्स्ट टाईम यूट्यूबवर दिसणार होती, तर ती अगदी रेडी होऊन बसलेली होती. आणि हे आहेत माझे मोठे मामा, आत्यांचे मिस्टर, आणि या आहेत माझ्या मोठ्या आत्या. आत्याची फॅमिली खूप मोठी आहे, पण सगळ्यांनाच इंट्रोड्यूस करायला मला आज काही शक्य होणार नाही आहे. तर आपण चला क्रिशाला भेटूया. ॲक्च्युली आम्ही क्रिशालाच भेटण्यासाठी यायचं होतं, तर ते राहून गेलं. सो मग आत्ता गणपतीच्या निमित्ताने आम्ही तिला भेटायला आलो. आणि ही आहे क्रिशाची मम्मा. ओ तर बघा कशी बघते क्रिशा, आणि ती आता सव्वा महिन्याची आहे. आर्यंशलाही बेबीज खूप आवडतात. क्रिशा सगळ्यांना हाय बोलते. हाय क्रिशा. आणि ती छान खेळत होती. आणि इकडे आर्यांश पण राजवीरसोबत खेळून खूप थकलेला होता आणि तो बसला आता. तर आम्ही क्रिशासाठी जे गिफ्ट आणलं आहे, तर आर्यांशने क्रिशाला ते गिफ्ट दिलं आहे, पण क्रिशा छोटी आहे, तिला त्यातलं काही कळत नाही आहे, सो ती रडती आहे. आणि आत्ता ना आम्हाला छोट्या आत्याकडे जेवणासाठी जायचं होतं, कारण तिकडे आमची सगळी वाट बघत होते. ऑलरेडी खूप लेट झाला होता. आत्याने मासवड्या बनवून ठेवल्या होत्या. तर बघा इथे आम्ही आलो आहे माझ्या छोट्या आत्याच्या घरी, आत्याच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर मी तुम्हाला आत्याचा गणपती बाप्पा दाखवते.
तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
हाय.
तर ही आहे आदिती, माझ्या आत्याची मुलगी. ही पण पुण्याला असते आणि आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड आहोत.
हाय.
ही आहेत आजी. हा माझ्या आत्याचा छोटा मुलगा Harshu. He is also my best friend. छोटी आत्या, हाय कर. आणि हे आहेत माझे छोटे मामा. तर इथे आत्याने मस्त अशा मासवड्या बनवल्या आहेत आणि आम्ही खूप छान एन्जॉय केल्या. मासवड्या खूप मस्त झाल्या होत्या. आणि इथे आर्यांश खूप जास्त मस्ती करत होता हर्षू मामा आणि माऊसोबत. तर इथे सगळ्यांनी आम्हाला छानसा गुड बाय केला आणि आम्ही निघालो, कारण खूप जास्त लेट झालं होतं. बाय. आणि एवढ्या रात्री जायला खूप भीती वाटत होती. ॲक्च्युली आत्याचं घर आणि पप्पांचं घर अर्धाच तास लागतो, पण इकडे बघा सगळीकडे खूप सुनसान वाटत होतं, कोणीच दिसत नव्हतं, भीती पण वाटत होती. पण स्ट्रीट लाईट असल्यामुळे एवढं काही वाटलं नाही. आणि आम्ही आता टेन मिनिट्समध्ये घरी पोचणार होतो. तर आता आम्ही इथे पोचलो आहे आणि खूप जास्त लेट झाला आहे, त्यामुळे सगळे झोपले होते, त्यामुळे मी पुढचं काही रेकॉर्ड करू शकले नाही. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल. आणि आजचा हा व्लॉग आपला इथेच एंड करते. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.